नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे आपला हा जो बिना अस्तरचा ब्लाऊज असतो ना, त्याची bahi cutting कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. कमेंट आली होती की त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे त्यांना बिना अस्तरच्या ब्लाऊजची बाहीची कटिंग कशी करायची ते सांगा. तर तेच आजच्या डिटेल व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर इथे बघा, मी पूर्ण ब्लाऊजची इथं कटिंग करून घेतलेली आहे, फक्त bahi cutting करायची ठेवलेली आहे. तर हा आहे आपला 36 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे बिना अस्तरचा. ओके, तर इथे बघा याची पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट सगळं. फक्त आपल्याला आता हात कटिंग करायचे बाकी आहेत. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर कशा प्रकारे कटिंग करायचं ते आता आपण बघूया. तर इथे बघा, पूर्ण ब्लाऊज कटिंग करून त्याच्यातला हा एवढा ब्लाऊज पीस शिल्लक राहिलेला आहे, याच्यातच आता आपण bahi cutting करणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण बाही किती आहे ते ब्लाऊजवरून मोजून घेऊया. तर अगदी बेसिक पासून आपण बघणार आहोत, म्हणजे ज्यांना bahi cutting करता येत नाही त्यांना पण अगदी इझिली जमेल असं खूप सोप्या पद्धतीमध्ये पूर्ण bahi cutting आपण बघणार आहोत. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीची उंची मोजायची. त्याच्यासाठी इथे बघा अशा प्रकारे अगोदर आपल्याला बाही सरळ ठेवून घ्यायची. इथे बघा शोल्डरची शिलाई जी आहे ती अशी एकदम सरळ ठेवून घेतली आणि हा आहे आपला मापाचा ब्लाऊज. ओके, त्याच्यानंतर बाही सरळ ठेवल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, बाहीची आपली उंची मोजून घ्यायची आहे. तर इथे बघा बाहीची उंची आहे 7 इंच. इथे जर आपण बाही जोडलेली आहे ना तिथं टेप ठेवायचा आणि तिथून इथं जेवढी पण आपण बाहीची उंची असेल तिथपर्यंत बघायचं किती आहे. तर इथे आपल्या बाहीची उंची आहे 7 इंच. ओके, त्याच्यानंतर इथे बघा दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर इथे पण आपल्याला असं सरळ ठेवायचं आणि मोजायचं दंडघेर किती आहे. तर इथे बघू शकता आपला दंडघेर आहे 5.5 इंच. तर इथे बघा आपण लिहून घेऊया, बाही 7 इंच आणि दंडघेर 5.5 इंच. ओके, आणि आता मुंडा मोजायचा. मुंडा पण आपल्याला मोजणं गरजेचं असतं. तर मग आपल्याला bahi cutting साठी ही 3 मापं लागते, ती 3 मापं मोजणं गरजेचंच आहे. त्याच्यानंतर बघा मुंडा मोजण्यासाठी इथं बघा तुम्ही अशा प्रकारे असं पण डायरेक्ट पण मोजू शकता किंवा बाही उलटी करून, ज्यांना असं समजत नाही कारण थोडासा फरक पडतो असं मोजण्यात, त्याच्यापेक्षा असं सरळ पकडायचं, ही बाही उलटी करायची आणि इथे बघा ही आहे आपली शोल्डरची शिलाई, इथं पकडायचं आणि इथून अशा प्रकारे हलकसं खेचून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथं आपला मुंडा आलेला आहे 7.5 इंच. तुम्ही बघू शकता इथे ही आहे आपली फिटिंगची लाईन आणि मुंडा किती आलेला आहे 7.5 इंच. तर आपला मुंडा 7.5 म्हणजे टोटल मुंडा आहे 15 इंच. हा त्याचं हाफ येतं 7.5 इंच.
ओके, तर ही 3 माप वापरून आपल्याला bahi cutting करायची आहे, तेही बिना अस्तरच्या ब्लाऊजची. चला आता आपण कटिंगला सुरुवात करूया. ओके, तर इथे बघा हा आहे डबल कपडा आहे. आता ही याला मी 4 घडी करते याच्या. ओके, तर इथे बघा अशा प्रकारे 4 घड्या केलेल्या आहेत मी. त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला टाकायचं आहे बाहीच्या उंचीचं माप. तर बाही किती आहे, 7 इंच. आता 7 इंच आहे, त्याच्यात तुम्हाला सांगते बाही आहे ते आपल्याला इथं आता अस्तर नाहीये त्याच्यामुळं फोल्ड करायला लागतं इथं खालच्या साईडला. आता इथं सिंगल फोल्ड करतो आपण, त्याच्यासाठी 1.25 इंच जातं आणि त्याच्यानंतर वरती 1 इंच आपल्याला आपण पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करतो ना त्याच्यासाठी 1 इंच जातं. म्हणजे खालच्या साईडला तुम्हाला टोटल इथं बघा 1.25 इंच वाढून घ्यायचं आहे. 1.25 इंच वाढून घेतल्याच्या नंतर वर आपल्याला बाही आहे 7 आणि बाही वर त्या जोडण्यासाठी जातं अर्धा इंच, म्हणजे वर किती घ्यायचं 7.5 इंच. तर बरोबर इथं 7.5 इंच मार्किंग करायचं. इथे बघा अशा प्रकारे इथून 7.5 इंच मार्किंग केलं आणि इथून खाली आपण घेतलेलं आहे 1.25 इंच, म्हणजे टोटल आपल्याला किती आलेलं आहे 8.75 इंच. म्हणजे पूर्ण बाही जर समजा तुमची बाही 7 इंच असेल तर त्याच्यात तुम्हाला 1.75 इंच 1.75 एवढा तुम्हाला ऍड करायचा आहे. आता नॉर्मली आपण 1.5 इंचच ऍड करतो, पण ते केव्हा, कारण जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना बरोबर इथं 0.25 इंच दाबल्या जात नाही, अर्धा इंच दाबल्या जातं किंवा ही जी पट्टी आहे ते कमी जास्त होते, त्याच्यामुळं मी 1.75 इंच सांगितलं. तुम्ही 1.5 इंच वाढून घेतलं तरीही चालेल, पण जेवढं आपण मार्जिन घेतले तेवढं शिलाईत गेलं पाहिजे. मग इथं 0.25 इंच गेलं तर आपली ही 0.75 इंचाचीच पट्टी फोल्ड झाली पाहिजे, कारण आपल्याला बाही जोडण्यासाठी इथं अर्धा इंच इथं आपला बाही जोडायला जातं. मग बरोबर आपली जी बाही आहे ती बरोबर इथं बघू शकता तुम्ही 7 इंचाची तयार होते. तर अशा प्रकारे ह्याचं मार्किंग करायचं. मग तुम्ही तुमची बाही 7 असेल त्याच्यात 1.5 इंच प्लस केलं तरीही चालेल, म्हणजे आपली पूर्ण उंची येते 8.5 इंच, नाहीतर मग इथं 1.75 इंच, कुठल्याही या दोन्हीपैकी तुम्ही ऍड करू शकता. जे नवीन शिकणारे असतील त्यांनी 1.75 इंच ऍड करा आणि ज्यांना येतं ऑलरेडी त्यांनी 1.5 इंच ऍड करायचा. ओके, समजलं? तर इथे बघा आता आपण बाहीच्या उंचीचं माप टाकलं. आता इथे 8.75 इंच आहे, सेम इथं पण तेवढंच मार्किंग करायचं 8.75 इंचावर बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3.25 इंच. इथे बघा 3.25. आता कॅप हाईट मी अंदाजे तुम्ही म्हणता 3.25 इंच कशी घेतली, तर बाहीचा कटिंगचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याच्यात प्रत्येक साईजनुसार कॅप हाईट किती येते तेही सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि जरी तुम्हाला सर्व नॉर्मल साईजसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही इथं 3.25 ते 3.5 इंचापर्यंत घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर इथं बघा आपल्याला अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
ओके, इथपर्यंत थोडीच आखायची, जास्त नाही आखायची. आता लाईन आखल्याच्या नंतर आता लागतं आपल्याला मुंड्याचं माप. तर आपला मुंडा किती आहे 15, त्याचा हाफ घ्यायचा 7.5. मग आता ही जी उंचीची लाईन आहे तिथून इथे बघा बरोबर 7.5 वर ठेवलं, तिथून इथं ह्या लाईनवर आपला टेप जिथं पण टच होईल तिथे एक मार्किंग करायचं. हा, त्याच्यानंतर साईडला 2 इंच आपलं शिलाई मार्जिन. आता तुम्ही तुमच्या ब्लाऊज मध्ये जेवढं शिलाई मार्जिन ठेवलं असेल तेवढंच इथं ठेवायचं. तर मी 2 इंच ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथं पण 2 इंच घेतलेलं आहे. तुम्ही जर इथं 1.5 इंच ब्लाऊज मध्ये शिलाई मार्जिन ठेवलं असेल तर इथं पण तुम्ही 1.5 इंचावरच मार्किंग करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आता बघा इथून आपल्याला असा बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा हा आहे पाठीमागचा आणि पुढचा, आणि ह्या दोन्ही आकारामधला जो गॅप असतो तो आपल्याला असतो 0.75 इंचाचा. इथे बघू शकता बरोबर आपला 0.75 इंचाचा आकार आलेला आहे. आता हे सगळे झाल्याच्या नंतर आपल्याला आता दंडघेराचं माप टाकायचं आहे. तर आपला दंडघेर किती आहे 5.5 इंच, म्हणजे टोटल दंडघेर आहे 11 इंच, त्याचा हाफ 5.5 इंच. तर इथे बघा 5.5 इंच मार्किंग केलं. त्याच्यानंतर आपला 2 इंच शिलाई मार्जिन. आता नंतर ही फिटिंगची लाईन आणि ही फिटिंगची लाईन ह्या दोन्ही लाईनी आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहेत. आणि ही जी आहे आपली ती शिलाई मार्जिनची लाईन, तर ह्या पण दोन लाईनी आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. ओके, तर इथे बघा अशा प्रकारे ही आपली बिना अस्तरची बाहीची कटिंग झालेली आहे. खूप सोपी आहे, काहीच अवघड नाही. फक्त त्याच्यात आपल्याला 1.5 इंच किंवा 1.75 इंच ऍड करायचं आहे, तुम्ही जेवढं शिलाईमध्ये घेता तेवढं. मी तर सांगेन तुम्ही 1.75 इंचच ऍड करा, कारण जे नवीन शिकणारे असतात त्यांना बरोबर जेवढं आपण मार्जिन घेतो तेवढंच शिलाईमध्ये दाबलं जात नाही, थोडंफार कमी जास्त होतं. मग बाही आपली बाहीची उंची कमी होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही 1.75 इंचच ऍड करा. ओके, तर आता बघा बाही मी साईडने कटिंग करून घेतली. हा जो मधला पॉइंट आहे तिथे एक कट दिलेला आहे आणि ही जी आपली फिटिंगची लाईन आहे इथं पण आपल्याला एक कट द्यायचा आहे.
तर इथे कट दिल्यामुळे आपल्याला फिटिंग करताना समजतं की आपल्याला बरोबर इथून फिटिंग करायची आहे, त्यामुळे फिटिंग करताना आपल्याला सोपं जातं. तर इथे बघा आता आपल्याला पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बाही ओपन करून जो पुढचा शेप आपण दिलेला होता तो इथे कट करून घेतलेला आहे. तर इथे बघा त्याच्यानंतर बाही इथे लिहून घ्यायचा आपल्याला, हा आहे तो पुढचा पार्ट आहे आणि तो आहे जो आपला तो पाठीमागचा भाग आहे.
तर आता या फोल्डेड खालचा भाग जो आहे तो फोल्ड आहे, तो मी इथे कट करून दोन्ही पण पार्ट जे आहेत ते आपले सेपरेट करून घेते. आणि खूप अशी सोपी आहे ही bahi cutting करणं, काहीच अवघड नाही याच्यात. तर इथे बघा जे खालच्या साईडने आपण 1.5 इंच वाढवून घेतलं होतं ते कशासाठी ते सांगते. आपण एक सिंगल फोल्ड करतो अगोदर, त्याच्यासाठी इथं आपण जे खाली 1.25 इंच वाढवलं होतं ना, तिथं इथे बघा मी लाईन आखून दाखवते तुम्हाला, हे आपल्याला इथं सिंगल फोल्ड करायला जाणार आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर इथे बघा अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि त्याच्यानंतर परत 1 इंच आपण अशा प्रकारे फोल्ड करून घेतो. सॉरी, खालच्या साईडला आपण 1.5 इंच नाही 1.25 इंच वाढवलं होतं. ते इथे बघा अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही मोजून पण बघू शकता आपली बाही जी आहे ती परफेक्ट एकदम 7 इंचाचीच येणार, कारण वर 7.5 इंच शिल्लक राहणार आहे, त्यातला अर्धा इंच जे आहे ते आपल्याला वरती बाही जोडण्यासाठी जाणार आहे. ओके, तर इथे बघा आता बाहीची पूर्ण कटिंग झालेली आहे आणि याची शिलाई कशी करायची तेही मी तुम्हाला दाखवते, म्हणजे कुठलंच कन्फ्युजन नको. ओके, तर इथे बघा मी ही बाही घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा जे आपण खालच्या साईडला एक शिलाई 0.25 इंच सोडलं होतं ना, ते इथे बघा अशा प्रकारे एक शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर 1 इंचाचं आपण मार्किंग केलं होतं तिथे बरोबर फोल्ड करून आपल्याला इथं मोठी शिलाई मारून घ्यायची आहे. ते इथे बघा आपली बाही बरोबर 7 इंचाची तयार झाली आहे आणि वरती अर्धा इंच आहे ते आपल्याला इथं बाही जोडण्यासाठी जाणार आहे. ते इथे बघा मी बाही जोडून पण दाखवते तुम्हाला. तर इथे बघा बाही जोडताना अगोदर आपल्याला बरोबर मधोमध ठेवून चेक करायचं आपली बाही परफेक्ट आहे का. तर आपली बाहीची कटिंग एकदम परफेक्ट अशी आहे आणि बाही दोन्ही पण साईडला एकदम बरोबर येत आहे. ते इथे बघा मी बाही जोडून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे बाहीला. ते इथे बघा आता पूर्ण बाही आपली जोडून झालेली आहे. आता मी तुम्हाला मोजून पण दाखवते. ते इथे बघा बरोबर आपली बाही जी आहे ती 7 इंच परफेक्ट आलेली आहे.